चार महिन्यात पालिका निवडणुका घ्या असे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले. चार महिन्यात पालिका निवडणुका जाहीर करण्यात याव्या असे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून हा जो निर्णय होता तो सुप्रीम कोर्टात प्रलंबित होता आणि त्यानुसार आज सुनावणी पार पडलेली आहे. अतिशय मोठा निर्णय आपण पाहतोय की चारच महिन्यांत पालिका निवडणुका घेण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले आहेत. राजकीय पक्ष या संदर्भात गेल्या कित्येक महिन्यापासून सुरुवात त्यांनी केली होती तयारीला आणि आता एकदा का सुप्रीम कोर्टाकडून हिरवा झेंडा मिळाला की त्यानुसार पुढच्या तयारीला सगळे लागणार होते आणि आता हा महत्त्वाचा निर्णय आलाय. आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रमोद, अतिशय मोठा निर्णय, फक्त चार महिन्यांची डेडलाईन दिलेली आहे.
सेजल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संदर्भात हा सगळ्यात मोठा निर्णय सुप्रीम कोर्टाचा आहे असं आपल्याला म्हणावं लागणार आहे.
सुरू कराव्यात त्याला हिरवा कंदील हा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे.
साधारणतः मागच्या तीन साडेतीन वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत.
आणि सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय की आम्हाला काही विशेष कारण दिसत नाही कोणत्याही प्रकारे या या निवडणुका थांबवण्याच्या.
अनेक महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, नगरपंचायती असतील, हा निर्णय हा जो यांच्या निवडणुका ज्या आहेत त्या पेंडिंग राहिलेल्या होत्या आणि हे प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये आलेलं होतं.
त्यामुळे ओबीसी कम्युनिटीजना जे दोन हजार बावीसच्या आधीचं जे रिझर्वेशन दिलं गेलेलं होतं तर त्या त्यानुसार त्यांच्या निवडणुका पुढे सुरू राहतील आणि साधारणपणे चार आठवड्यामध्ये तुम्ही निवडणुका करा असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे.
जेव्हा न्यायमूर्ती खानविलकर होते त्यांच्यानंतर खरं तर या निर्णयाला स्थगिती दिलेली होती आणि तेव्हापासून निवडणुका झालेल्या नव्हत्या. वारंवार राज्य सरकार असेल किंवा याचिकाकर्ते असतील यांची मागणी होती की निवडणुका घेतल्या जाव्यात, मात्र सुनावणी देखील यावरती होत नव्हती आणि निर्णय होत नव्हता.
आणि त्यासोबतच त्यांनी असंही म्हटलेलं आहे की बाकीच्या सर्व मुद्दे आहेत, म्हणजे ओबीसीच्या रिझर्वेशनचे असतील, त्यानंतर मग तुम्ही जुन्या घ्यायच्या, जुन्या प्रभाग नव्या प्रभाग
पण आज न्यायमूर्ती सूर्यकांता यांच्या पीठासमोर हा निर्णय जो आहे तो झालेला आहे. सूर्यकांता यांनी सांगितलेलं आहे की निवडणुका या झाल्याच पाहिजे, निवडणुका घेण्याचा अधिकार खरं तर आहे. नेमकं मुद्दे काय, अनेक वादाचे मुद्दे आहेत. प्रभाग रचना कुठली असली पाहिजे, ओबीसी आरक्षणासह झाले पाहिजेत का ओबीसी आरक्षणाच्या विदाऊट झाले पाहिजेत, असे अनेक मुद्दे किंवा त्याच्यावरनं वाद मागच्या काही दिवसांपासून होते. सुप्रीम कोर्टामध्ये त्याच अनुषंगाने युक्तिवाद सुरू होता. राज्य सरकारच्या वतीनं तुषार मेहता जे आहेत ते बाजू मांडत होते आणि त्यानंतर या प्रकरणाची सुनावणी होऊ शकलेली नव्हती. पण आज कोर्टानं जो आहे तो निर्णय दिल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि कोर्टानं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुम्ही ठराविक वेळेमध्ये निवडणुका घ्या असं म्हटलेलं आहे. सिद्धार्थ शिंदे आलेले आहेत. सिद्धार्थ सर, नेमकं काय झालेलं आहे कोर्टामध्ये?
स- सर्वोच्च न्यायालयाने आज सांगितलेलं आहे की लोकल स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन हे चार आठवड्याच्या आत त्याचं नोटिफिकेशन निघायला पाहिजे आणि चार महिन्याच्या आत इलेक्शन घेतले गेले पाहिजे. कोर्टाने असं पण सांगितलेलं आहे की दोन हजार बावीसच्या आधी जी परिस्थिती होती चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस ओबीसी आरक्षणासंबंधी स्थानिक स्वराज्य संस्थांची ती परिस्थिती राहील. बांथिया आयोगाचा जो रिपोर्ट आहे त्याच्यात याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं की दोन हजार बावीसमध्ये जो रिपोर्ट आलाय त्याच्यात ओबीसी सीट हे कमी केले गेलेले आहेत. त्यामुळे आधीच्या परिस्थितीनुसार दोन हजार बावीसची आधीची जी परिस्थिती होती चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस त्या परिस्थितीनुसार लोकल बॉडीचे इलेक्शन घेतले जातील. सप्टेंबरच्या आत हे इलेक्शन घ्यायचे आहेत राज्य सरकारला आणि राज्य निवडणूक आयोगाला.